एक आनंदाची बातमी आहे की बा लाडक्या बहिणीचे जे पैसे जे रुकले होते एक महिन्याच्या कालावधीमध्ये, एक मार्चच्या महिन्यामध्ये, आता हे एप्रिलच्या महिन्याचे जे पैसे लाडक्या बहिणीचे येणार होते त्यांना येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलेच्या अकाउंटला आधार लिंक आहे, बँकेला लिंक आहे, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर वगैरे लिंक आहे, त्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून तुम्हाला एस एम एस आलेला असेल किंवा जर आलेला नसेल तुम्ही तुमच्या ऑनलाईन सी एस सी सेंटरवर जाऊन किंवा ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुमचे पैसे तुम्ही चेक करू शकता. पण येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिन्याचे पैसे आलेले आहे त्याचे एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे दीड हजार रुपये येतील येतील. आणि ज्या महिलेचे पैसे, काही महिलेचे पैसे रोखलेले आहेत त्यांनी जवळच्या आपल्या एस बी I bank असतील किंवा जी बँक त्या खात्याला तुमच्या आधार कार्डाला लिंक आहे त्या खात्याला जाऊन तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या, अन्यथा म्हणजे तुमच्याला पुढचा हप्ता येण्यास म्हणजे सुरुवात होईल, अन्यथा तुम्हाला त्या पैसे येण्या येणार नाही. आता ज्या महिलेचे सर्व काही गोष्टी लिंक आहेत, म्हणजे जवळपास आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, बँकेला खात्याला वगैरे लिंक आहे, सर्व गोष्टी क्लिअर असताना पण त्यांना पैसे मिळत नाही. पण याचं कारण असं आहे की बा ज्या महिलेने जे नमो किसान सन्मान निधी योजना असतील, नमो शेतकरी योजना असतील, याच्या हप्त्याचे जे दोन हजार रुपये मिळतात त्या त्या योजनेचा जर लाभ घेत असेल तर त्या योजनेमध्ये मोठा बदल केलेला आहे आणि त्यांच्या म्हणजे असं केलेलं आहे की बाबा कोणत्याही दोन्हीपैकी एक योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला पाहिजे असं त्यांनी अजित पवार साहेबांनी आपल्या याच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. म्हणजे कोणत्याही एका योजनेचा त्यांनी लाभ घ्यायला पाहिजे असं होऊ शकतं. त्याच्यानंतर ज्या महिलेच्या नावानं फोर व्हीलरचं गाडी वगैरे नावची आहे त्या महिलेचे पण हप्ते रोखण्याचे कारण त्यांनी ठेवलेलं आहे. आता सर्व या गोष्टी पण होऊन ज्या महिलेच्या सर्व गोष्टी असतानाही त्यांचे हप्ते वगैरे क्लिअर झाले नसतील, त्यांच्या वयाच्या मध्ये काहीतरी डिफरन्स असेल किंवा फॉर्म चुकीच्या पद्धतीने भरलेला असेल किंवा काही महिलेचे असंही आहे की बाबा दोन हप्ते आलेले आहेत त्याच्यानंतर बाकीचे हप्ते बंद झालेले आहेत, तर त्यांनी काय करायला पाहिजे की बाबा जे काही तुम्हाला हप्ते आले किंवा नाही आले तुम्ही बँकेमध्ये एकदा जाऊन तुम्ही चेक करा आणि तुमचं ज्या म्हणजे तुमचं जिथं आधार कार्ड लिंक आहे म्हणजे तुमचे खाते किती आहे तुम्ही चेक करा. त्याच्यानंतर आधार कार्ड जिकडे लिंक आहे तिकडे तुम्हाला जाऊ शकता तुम्ही. म्हणजे असे पण काही महिला म्हणत आहे की आमचे सर दोन हप्ते त्या खात्यावर जमा झाले, पण काही कारणास्तव त्या खात्याचं आधार कार्ड लिंक बंद झालेले आहे आणि दुसऱ्या डेबिटच्या माध्यमातून किंवा खोललेलं असेल किंवा तुम्ही पोस्टाचं खातं खोललेलं असेल तिकडे जर खोललं असेल तिकडे पण तुमचे पैसे जाऊ शकतात. जर किंवा मग तुम्हाला जर सर्व गोष्टी जरी कर जर करून पण तुम्हाला जर पैसे जर आलेले नसतील तर तुम्ही जे बालविकास महिला बालविकास मंडळ यांच्याकडे तुम्ही संपर्क साधावा, त्यांचा टोल फ्री नंबर आहे, त्यांना तुम्ही तक्रार करू शकता. आता या शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये जेवढं काही त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कामकाजामध्ये बालविकास मंत्री आदितीबाई तटकरे मॅडम यांचा एक नंबरच्या एक नंबर आलेला आहे की बाबा यांच्या कार्यकिर्दीमध्ये यांनी मोठ्या प्रमाणात जसं लाडकी बहिणी योजनेच्या हप्त्याचं नियोजन कशा पद्धतीने लावलेलं आहे आणि सर्व काही महिलेच्या अकाउंटला पैसे जमा कशा पद्धतीने होत आहे आणि कशा पद्धतीने जमा करण्याचं त्यांचं नियोजन आहे याच्याकडे सर्व सरकारने लक्ष दिलेलं आहे. आणि बालविकास मंत्री जे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत आणि या पुढे पण कार्य त्यांचं चांगल्या पद्धतीने करत आहे. आता राहिला विषय हा एकवीसशे प्रमाणे जे रक्कम येणार आहे त्याचा अद्यापही कुठल्याही प्रकारचा या याच्याकडे कुठल्याही प्रकारचं त्यांनी ठरवलेलं नाही. आता याच्यामध्ये ठरवण्याच्या माध्यमातून त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये मांडलेला आहे की एकवीसशे प्रमाणे आम्ही वाढवू देणार आहोत, पण कुठल्याही प्रकारचा यांच्याबद्दल आतापर्यंत कुठल्याही प्रकारची रक्कम आलेली नाही. जर कोणत्या महिलेची काही अडचण असेल किंवा कोणत्या महिलेला पैसे आलेले नसेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचलेला आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यापर्यंत पोहोचत गेले असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी जे काही शेतकऱ्याविषयी माहिती असेल, महिला बालविकास मंत्र्यांविषयी असतील किंवा स्पर्धा परीक्षेविषयी असतील किंवा अंगणवाडी सेविकांबद्दल असेल किंवा आशा वर्कर्सच्या विषयी असतील किंवा जाहिरातीविषयी असतील, जे काही तुम्हाला जी आर वगैरे असतील, स्पर्धा परीक्षा असतील, याचे सर्व मार्गदर्शन आपल्या Shivaji Classes Agricultureच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचती करण्याचं कार्य आम्ही करत असतो. आणि तुमच्या एक तुम्ही एक लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आम्हाला पुढच्या व्हिडिओ करण्यासाठी एक पाठबळ मिळेल आणि तुमच्या एका लाईकमुळे आमचं सर्व काही हे होईल आणि आम्हाला एक प्रोत्साहन मिळेल. अशाच पद्धतीने नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला.